परिवहन विभागातला भ्रष्टाचार आणि अनियमितता प्रकारावर विधान परिषदेत चर्चा झाली. दापोडी आणि चिकलठाणा कार्यशाळेत अनियमितता झाल्याची कबुली परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिली. परिवहन विभागात नेमकं काय चाललंय मलाही कळत नाही असं आश्चर्यकारक वक्तव्य सरनाईक यांनी केलंय. वाघ नावाच्या अधिकाऱ्याला बडतर्फ करण्याची घोषणा सरनाईक यांनी केली. संबंधित अधिकाऱ्याला आधी नोटीस द्या, प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि मग कारवाई करा अशा सूचना सरनाईक यांच्या घोषणेनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या.
भांडार व खरेदी विभाग आहे, ज्याच्यामध्ये खोटी बिलं काढली म्हणून महाव्यवस्थापक वित्त विभाग आहे, ते वाकोडेंचे सगळे प्रताप आम्ही आपल्याकडे दिलेले आहेत. त्याला बिलं काढण्यासाठी जगताप नावाच्या वित्त अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे कमिशन खाऊन त्याची बिलं पास केली ते आपल्याकडे दिलेले आहेत. त्या निम त्याच्यानंतर वेगवेगळ्या डेपोमध्ये हे भांडारवर जे खरेदीचे प्रमुख आहेत त्यांनी कशी कामं, आपल्याकडे दापोडीमध्ये काम आहे, आपल्याकडे कारखाना आहे, आपल्याकडे सगळी व्यवस्था असताना देखील ही बाहेर कामं दिली सगळी, म्हणजे हे सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं आपल्याकडे दिलेली आहेत. आता आपण त्याला अनियमिततेचं स्वरूप देत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आम्ही आपल्याकडे जी प्रकरणं दिलेली आहेत किंवा आपल्या विभागात जी भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या खाली आलेली प्रकरणं आहेत यांची चौकशी करून, कारण आपण याच्यामध्ये काय सांगते की चौकशी प्रस्तावित आहे, ती किती दिवस राहणार आहे मला माहीत नाही, पण ही अनियमितता नाही. भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची जी काय प्रकरणं आपल्याकडे दिली आहेत त्याची चौकशी करून आपण त्याच्यावरती कारवाई काय करणार आणि किती दिवसात करणार.
अनिल परब साहेब यांनी जी सभागृहामध्ये माहिती दिलेली आहे त्या माहितीमध्ये शंभर टक्के तथ्य आहे. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या एस टी महामंडळामध्ये काय चालू आहे हे मलाही कळलं नाही. महामंडळ ठरावाने प्राप्त नसलेल्या वरिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्याचा नियमबाह्य वापर करणे, वरिष्ठ लेखा अधिकारी यांच्याकडले दुर्लक्ष करून नियमबाह्य खरेदीस मंजुरी करणे, म्हणजे मला असं वाटतं हे सगळे प्रकरण झाल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत चौकशा केल्या आणि चौकशा केल्यानंतर सुद्धा हे अधिकारी मात्र ज्या ठिकाणी हे नियमबाह्य खरेदीने व्यवहार झाले त्याच ठिकाणी बसले. की चुकी एकदा होते, दोनदा होते, तिसऱ्यांदा होते, चौथ्यांदा होते. अध्यक्ष महोदय, चार चार गुन्हे दाखल झाल्यानंतर तो अधिकारी त्या ठिकाणी बसलाय. ताबडतोब आपण ज्या वाघ नावाच्या अधिकाऱ्याबद्दल आता सांगितलं त्याला आजपासून ताबडतोब बडतर्फ करण्यात येईल.
अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे, पण अतिशय चांगली स्पीकिंग ऑर्डर त्याच्यावर लिहिली पाहिजे. कारण आपण हां त्या ठिकाणी जर योग्य पूर्ण म्हणजे त्यांना एक नोटीस देणे, नोटीस देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेणे आणि मग स्पीकिंग ऑर्डर करणे, हे जर आपण केलं तरच हे टिकेल. नाहीतर एवढे सगळे करून टेक्निकल ग्राउंडवर हे लोक परत येतात.
Zee चोवीस तास.